Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal प्रांत कार्यालयासमोर आज दिनांक 3 फेब्रुवारी रोजी संविधान बचाव संघर्ष समितीतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शृंखलाबद्ध सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून विविध सामाजिक संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन हे करण्यात येत आहे. हे आंदोलन 2014 पासून ईव्हीएम मशीनच्या झालेल्या घोळपासून सुरू झालेले आहे. भुसावळ-संविधान बचाव संघर्ष समितीने सुद्धा विविध मागण्यांना धरून जेल भरो आंदोलन, निवेदन, रॅली अशा स्वरूपाची निदर्शने भुसावळ शहरात सातत्याने नियमाने आणि आदर्शाने ते करीत आहेत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीन ऐवजी मतपत्रिकेद्वारे निवडणूक करावी, तसेच SC, ST, OBC यांना लोकसंख्येच्या आधारावर प्रतिनिधित्व द्यावे, ओबीसी वर लावलेले क्रिमीलेयर हटवावे, केंद्र सरकारने सवर्णांना दिलेले 10% आरक्षण हे घटनाबाह्य असून ते मागे घेण्यात यावे, ओबीसी, एनटी, डीएनटी, व्हीजेएनटी यांची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, तसेच खाजगी क्षेत्रात आरक्षण कायदा बनवून तो लागू केला जावा, SC, ST यांच्यावर अन्याय अत्याचार कायदा म्हणजे अॅट्रॉसिटी कायदा आणखी कडक केला पाहिजे. संविधानाचे 124 संशोधनाप्रमाणे चर्चा न करता हे बिल पास झाले असून आम्ही या बिलाचा विरोध करीत आहोत, अशा विविध मागण्यांना धरून आज भुसावळ शहरासह संपूर्ण राज्यभरात धरणे आंदोलन केले जात आहे. यावेळी सरकार विरोधात देखील नारेबाजी केली गेली. सर्व समाज स्तरातील महिला पुरुषांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दिसून आली. जर या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करत भारत बंदचा इशारा संविधान बचाव संघर्ष समितीचे संयोजक हारून मंसुरी यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या प्रतिक्रियेत दिला आहे.
विषयाला धरून धरणे आंदोलन केलेलं आहे.
संविधान बचाव कृती समितीमार्फत संपूर्ण भारत देशामध्ये आज 5,500 तालुक्यांमध्ये सवर्णांना जे 10% आरक्षण संसदेमध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा न होता डायरेक्ट पास करण्यात आलेलं आहे. आणि OBC, SC, ST आमच्या बहुजनांमधल्या ज्या मराठा, जाट, गुज्जर, लेवा असंख्य जाती समूह, मुस्लिम हे स्वातंत्र्य मिळाल्यापासून त्यांचं आरक्षण मागत आहेत, मात्र त्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण आजपर्यंत देण्यात आलेलं नाही आहे. त्यांचं अधांतरीत लटकवण्यात ठेवण्यात आलेलं आहे, कायद्याच्या कसोटीमध्ये त्यांना अडकवण्यात आलेलं आहे. आणि सवर्णांनी कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत मोर्चे काढले नाहीत, आंदोलने केले नाहीत, तरी त्यांना डायरेक्ट त्यांचं संसदेमध्ये चर्चा न होता त्यांचं आरक्षण पास केलं जातं. हे कुठेतरी संविधानाच्या विरुद्ध आहे. संविधानामध्ये जी तरतूद आहे आणि त्याच्यामुळे हे जे बिल पास करण्यात आलेलं आहे संविधान विरोधी आहे. हे बिल तात्काळ रद्द करण्यात यावं आणि जर हे बिल तात्काळ रद्द करण्यात आलं नाही तर हा जो संघर्ष आहे हा पूर्ण पुढे चालून तीव्र स्वरूपामध्ये याचे पडसाद उमटतील आणि याचाच एक भाग म्हणून 5 मार्चला संविधान बचाव कृती समितीमार्फत संपूर्ण देशामध्ये भारत बंदचं आवाहन आम्ही केलेलं आहे. आम्ही सरकारला हे यामार्फत सूचना करू इच्छितो की त्यांनी हे आरक्षण तात्काळ मागे घ्यावं आणि भारतामध्ये ज्या निवडणुका लोकशाहीच्या माध्यमातून व्हायला हव्यात, निष्पक्ष व्हायला हव्यात, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून निवडणुका या निष्पक्ष होऊ शकत नाही हे संविधानाने वारंवार दिलेलं आहे. अनेक राजकीय पक्षांचा याला विरोध असतानाही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीननेच निवडणुका घेण्याचा अट्टहास जो निवडणूक समिती आणि निवडणूक आयोगाने दाखवलेला आहे हाही संविधानाच्या विरुद्ध आहे. आम्ही त्याचाही निषेध करतो आणि जर भविष्यामध्ये त्यांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनने निवडणुका घेतल्या तर आम्ही आवाहन करतो की आम्ही गावागावामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन फोडल्याशिवाय राहणार नाही.